काय दाखवतोय माहिती का? 221 जागा दाखवतोय मोदीच्या. साहेबाच्या 200, साहेबा दाखवा 200. आणि मग संजयने शेवट पीक वाचवले रामभाऊचं.
आता का विहिरीतला तळ बघायला चालू का पाणी आटले?
नदीला नदीला नदीला.
नदीला चालू.
नाही ना, आधी इथं उसाव चर्चा, आधी ऊस तर काटायला लागलाय गाणा येतो इथं.
नदीत उतरणार आहे सर.
ऐका सर,
नदीत उतरणार आहे सर आपण.
नदी मोकळीच आहे.
हे झालं, पण विषय असा आहे, ऑनलाईन मागावला ही आणि ते आपलं गाणं सांगतो आमिर चेष्ट चेष्टनी लगा खतरनाक ऑनलाईन मागावलं ही.
मोटर चालू करून येते, रानात येऊस तर लाईट जाते. रानात पोचूस तर
पण मला होय आईला मोटर असते का रे ऑनलाईन?
मोटर
आजकाल काय पण मिळतं, पण मग मला मला पाठवायचं आहे ऑनलाईनसाठी. नाही नाही, छोट्याला लय कळतं, आमिर सांगत. मग छोट्याकडे जातो, छोट्या सांगतो, पैसे ट्रान्सफर करतो. पैसे ट्रान्सफर केल्यावर मोटर येते आणि मग ह्याला लय की माझ्याला.
लय लांब जावं लागेल तुला मग.
मग आपण असं जर इकडे वरती करून थांबलो
चालतंय की, जाऊन थांबू आपण, किंवा तिथून या आणि इथं येऊन थांबा. ए लय अवघड झाले, पाणी राहिले नाही नदीत. 15 दिवस पाणी टिकाय पाहिजे तर नदीतलं सुभाषराव सगळ्याची पिकं वाचली असती. आता काय निसर्गाच्या पुढं.
ना बापूचा होते थांबा.
ना बापू सोबत आहे, थांबा आधी. हा.
ए, घे आम्ही, चल.
मला ते त्यालाच आहे.
चावी काढून घेत जा, जाईल गाडी चोरीला. तुझ्या का बाप्पा चोर काढा पडायचं.
नवीन घेशील की त्याचं काय?
नवीन घेशील का जागीर जरा.
मोटर पार तिकडे पाईप दिसतोय पार, नाहीतर मग इथं पाईप दिसतोय.
इकडून असं चालत यायचं ना वर पुढं.
ओके, तिकडं पाईप आहे पार.
तुम्हाला कळायला पाहिजे ना, राजकारणी लोकांना वेळेची किंमत नसते. बाळासाहेब तुम्हाला तरी कुठं आहे?
आला दुसरा तज्ञ.
काय परिस्थिती झाली नदीची. हा, आणि मोठे
बर.
नाही ते हाणायचे.
म्हणजे जवळच्या माणसाचं जोड खावं लागतं.
नाही नाही, जवळच्या माणसाला बी कळू दे की. बळव का मी काय करा सांगा तुम्ही. 5 एकर रान, 5 एकर रान, एकच मोटार, ती बी चालते गुटके हाणत हाणत.
अरे
खरंच काय चाललं बाई?
काय दिलत दिलत होय. आता काय
दोघं.
ये की सर, बसू आपण इकडं.
नाही नाही, बसायचं नाही, लगेच चालू आहे.
ए सर, तू कॅमेराला नको जाऊ, सरांना फक्त बघ.
मी कड
ए दोन्ही लावतो, दोन्ही. ए छोट्या दोन्ही लावतो.
हा बस सर, तुम्ही माझ्या सुपड्याच्या माझ्या मागे या का ना, तू रामभाऊच्या मागे थांब.
तू ऐक की, मी पाटील माग नाही येतो.
तुम्ही जरा थोडं या जवळ या. तुम्ही पलीकडे चला.
अरे इकडे पण जमला असता तुला हे घेऊन. होय रे,
नाही नाही, लावला इकडं आम्ही केलं.
इकडून लागणार आहे अँगल असा. हळू हळू पाणी बघ, ती लेन्स
चालतं चालता का ना म्हणायचं.
ए बुटाड कोणाचं इथं?
थांबा.
मग त्यांचं बोलणं घ्यायचं सगळं आता.
हा गॅप आहे गेम मध्ये.
गॅप आहे आणि रामभाऊ तुम्ही दोनदा आलाव गेला ती जमते आपल्याला.
हा
काय करता येईल?
जमतंय.
इथनं कट करून तुम्ही डायरेक्ट तुमची एंट्री हलवा, तुम्ही याला
ओके, हा चला, चालत या तिकडून. ए लांबडे चल, ए उठा निखिल ना, जा रामभाऊ तिकडून या. तुम्ही जापता दोघ जण त्याला.
ही बी आहेत वय.
हा समोरच आहेत ना ती.
काय फॅशन शो आहे का? होय रे, ती श्वेता घरी नाही, सीमा घरी नाही. हा पिक्चर मधल्या नाटकच नाटक चाललंय तुमचं.
जोरात नाही का वरनं? कोण डाकू कोण?
ती माझ्या आले का? कुठलं वीरपण सारखं ती नाही घ्यायची
पण घे तिथं, पण अण्णांचा डायलॉग झालेला आहे.
लय बेकार अण्णा म्हणून. तुकड्याला मागवा चालतं.
अण्णा तोंड हाणली पाहिजे.
हा परत सॉरी बरं का, हसा अण्णा सॉरी, हसाय आलं खरं.
तुकड्याला मागवा चालतं.
ती बी नाही नाही, ती तर घेतलं की ती आले.
हजार फोन केला रे, कळत नाही काय नाही, रुपया कमवायचे आकले नाही. हा मला मला परताय परत परत फोन तुम्ही ठेव फोन.
हा कुणाचं फाटेल की होय.
हॉटेल ते आहे.
ऐक की नाही तर ती पोर बोलत त्याच्या मापाचंच आहे.
नाही फाटायचं, फाटल होय.
इथं थटाकला पाहिजे असा.
हा इथं, हा असं घे ना.
असा दोन्ही हात.
ठीक आहे, आता मग घातल्यापासून या.
हा असं असं
इथपर्यंत आले का व्यवस्थित?
ए डोक्यात ना कांडाला गेला आतमध्ये आणि हातात ना
तू प्यायला करू नका, बसा नाही इतकं गुत्तय होत तिथेच नाही गुत्त.
एवढा ना पाय
इथपर्यंत आले का बरोबर? ते आले का व्यवस्थित?
मग इथं आले, इथनं पुढे
कुठं नाही का?
काय दिसतो उज्या लय असं खाली वाढायचं नाही, तिथंच गुतला पाहिजे.
मग ती गाणं यायच्या आधी टी शर्ट काढणार आहे ना आम्ही?
हो.
हा.
गिंबलवर झाला असतो.
गिंबल तर पाहिजे ना.
कुठं पाहिजे त्याला काय तेव्हा.
Roll sound, rolling, roll camera, action.
मला कशाला बोलावलं? कशाला बोलावलंय म्हणजे छोट्या, तुला ऑनलाईन ॲप माहिती येणार, ऑनलाईन वस्तू मागवते ती.
वन टेक मध्ये होऊन बरं का.
हा आता वन टेक मध्ये.
कॅमेरा तुझ्या बी लावलेला आहे.
हा आलं लक्षात, असं प्रोफाईल होतंय माझं.
रोल साऊंड पेमेंट 30,000 रुपये टाकायला लागतील आता त्यात.
लगेच.
तर त्याचं असं म्हणायचं कॅश ऑन डिलिव्हरी, पण इथं का म्हणते डायरेक्ट कट आहे.
जातंय.
हा डायरेक्ट कट आहे.
डायरेक्ट.
तर हा पासवर्ड टाक म्हणायचं आणि त्याच्याकडे मोबाईल द्यायचा. बरं का? ए जर तुझा UPI address टाक म्हणायचं, काय म्हणायचं?
कॅमेरा नाही असला असली काम
ते चांगलं ते
आता लागलंय माझ्या.
तू सांगितलं ना, तू सांगितलं ना मम्मीला.
काय करताय हो?
कुठे?
आधीच होय.
हा दिले हो, दिले हो.
का दिली?
असं दे की जाऊ दे की कोणाचं तो कोण लागून गेला. हा 500 रुपये पडतो बोल, 500 हजेरी घेतो तेवढंच बोल.
मालक झाला. विचारायचं तरी मला.
ह्याच्यावर येईल की ठीक आहे फक्त तू
कोणाला सांगायचं
नका भाऊ.
इथनं जाऊन कोणाला सांगायचं?
तू रामभाऊ येऊ फोन करून सांगतो का ना मिळली बरं का आपल्या मोटर.
काम पत्ते अरे कोण आहे?
पाटील येत असेल. बरं झालं पाटील मोटर दिली आम्हाला.
मस्त आहे बघा, चांगलं करतो बरं का. पाटील कुठे?
पाटील गेले बारामती.
बारामतीला का ते रानात म्हणून लक्ष घालत जात. बरं, सतीशराव, काय विषय पीक आलंय पाण्याला. शेतामध्ये 17 महिलांचा फैल होता खुरपायला, ऊसाचं क्षेत्र आलं त्या तर त्याच्या त्या मधल्यांच्या संगीताबाई काय म्हणल्या माहिती?
शेती आम्हीच करू जाणं काय माझ्या मोटरला हात लावायचे कारण आहे? सत्या मालक झाला काय?
मागच्या वेळेस तुम्हाला एक खेळा मागितला तर मला दिला ना, आणि आता मोटर घेऊन जायला लाज नाही वाटली.
असं वाटतं की पाटला पाटील
हा सध्या काय करू मग, सध्या दाव काढायचा.
चला रोल साऊंड.
ए सुभाष बसून घे.
कोणी नेली?
कुणाकडून नेली? तुमच्याकडून.
गण्या, माझी मोटार नेली असेल त्या सत्यानं दिली असेल. अरे तुम्ही तुमचे पुतणे मागितला नाही, खेळात येत नाहीत कोणाला. हा कधी खडक कधी हातावर पाणी वाटायचं माहिती आहे का तुम्हाला तुमच्या पुतण्याला?
लक्ष देत आपण मोठी चूक केली पाटला सांगतो. मी पण म्हणत नाही कोणाला.
कशाला आपण म्हणायचं तेव्हा?
कोणीच म्हणलं मी बघतो राहणार तिकडे जाऊन. आणि मग पाटील येते, सतीश मोटर कुठे आहे आपली?
पोरं कुठे आहे म्हणलं ना पाटलांनी मोटर दुकाना गेला आणि पाया पडलो.
पण मी काय म्हणतोय भाऊ, ती पाटलांची मोटर घेतली, पाटलांना विचारलं होतं काय?
का?
नाही नाही, म्हणतोय मी, पाटला भेटलांना माहिती का, त्यांना सांगितलंय का?
हे बघ. काय बोलताय पाटील तुम्ही?
सत्या? अय सतीश.
हा बोला.
थांबा की. काय म्हणले? हा बोला.
मोटरचं काय केलं?
एक मिनिट हा, थोडा इधर चप्पा चप्पा चालू है.
पाटील आहे का?
नाही नाही.
काय खाईल काय मला?
हमारे भाऊ संग बोलो. मोटर मोटर येते, मोटर असं.
हॅलो, हाँ.
Roll sound, roll sound, roll camera, action.
rolling,
क्या बोल रहे? हाई स्पीड की मोटर उद्या 12 बजे आते हैं घर पोच.
हाँ.
अच्छा, अभी मोटर भी घर पोच होते हैं क्या? ऑनलाइन?
ऑनलाइन.
पाटलाला कोणी सांगितलं? परत त्याच विषय आता.
भाऊ अभी वो विषय गया ना, अभी वो विषय मागच्या माग गया.
पाटलाला कोणी सांगितलं?
हा, हिंदीतच घेऊ.
गाणं पाटला केस नाही बोला.
बोला भाऊ, वो विषय जाऊ दो ना, जाऊ दे ना वो. हा, नवीन मोटर आली ना.
आणि तरी पण गणाला एक टाकन गणा रिटर्न पळत जा माघारी.
Roll camera,
rolling,
action.
आ जाओ आ जाओ, कल 12 बजे आ जाओ. <laughs> ताबे में लेते हैं मोटर, <laughs> टेस्टिंग करने देनी पड़ेगा. हाँ.
पहिलाच पैसा द्यायचा.
ओके, आ जाओ आ जाओ, चाय पानी करके जाओ. <laughs> ओके ओके, हाँ, अच्छा किया. लेकिन पाटिल को किसने बताया मोटर हमने लाई उनकी?
अभी क्या भाव, जाने दो ना वो.
जाने कैसे दो? जाने वो बोलता था. ए रोक ना, ए रोक, ए.
बॉक्स मोठा दिसला. हा, हे काय मोठाच आहे बॉक्स. हा लावा एक कुठे?
या वेबसिरीजचं शूटिंग या गावामध्ये होतं आणि तुम्ही पाहतच आहात. आणि अतिशय उत्कृष्टपणे रसिक मायबाप प्रेक्षकांचंही आशीर्वाद आम्हाला लाभलेले आहेत.
बाळासाहेब, आपलं कधी संभाषण मोटर बोगस निघल्यावर का?
हो, मोटर कुठे?
तर पाटील असोत, तंटामुक्त अध्यक्ष सुभाषराव, चेअरमन, मेंबर.
काय होईल तर? ऐकी गोपुराला.
ती फोन पासन घेऊ ना.
अरे क्लोज बी पाहिजे सगळ्यात मास्टर म्हणलं.
फोन पासन नाही नाही, उचला असं म्हणतो की की बाबा
मास्टर घे ना, मास्टर चांगला लागेल.
वापस नाही होत आहे.
Roll camera action.
हो अध्यक्ष, सांगा रामभाऊला माझ्या ऊस पिवणं जोडून तुमचा 1.5 एकर ऊस भिजवून घेऊ द्या. काय त्यात तावा? हा दुश्मन असला ना तर सुखी असावा, हे धोरण आहे आपले. चालतंय.
कट. निघला.
आणि ही काही झालं तर पाटलांनी का माघारी घ्यायची? पाटीलच नारळ पडणार.
म्हणजे
हा.
काय झालं?
वरिष्ठ कोण?
अण्णा पाहुणा आहे.
भले तुम्ही तुमच्या घरी ज्येष्ठ असता, पण गावातले ज्येष्ठ मानपान कुणाला? पाटलांना.
आणि अण्णा पाहुणे एवढंच म्हणा. रावल्याने आमच्या गावाचे नारळ फोडायचे काय करणार?
ऐका ना, असं घेतलं तरी अण्णा
ज्या पटकन आणा.
मी नारळ जाऊन लगेच आणतो.
वर.